नमस्कार, मी राजश्री, Rajashree Warke चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे पन्हाळगडावरती. पन्हाळगड म्हणजे आपल्या राजांचा गड. आपल्या राजांविषयी बोलेल तितकं कमीच आहे. आज आपण जे कोणी आहोत ते आपल्या राजांमुळे. आपलं आराध्य दैवत म्हणजे आपले राजे. माझ्याकडून आपल्या राजांना मानाचा मुजरा. पन्हाळगड म्हणजे एक फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे आपल्या जिल्ह्याला. कोल्हापुरातून अवघ्या एक तासाच्या अंतरावर असलेला हा आपला पन्हाळगड. पन्हाळगडाला सिद्धी जोहरने अभेद्य असा वेढा घातला होता. त्यावेळी त्या वेढ्यातून महाराजांना सुटणे आपल्या स्वराज्यासाठी जास्त महत्त्वाचे होते. अशा प्रसंगी वीर शिवा काशीद यांनी आपले प्राणपणाला लावून महाराजांची सुटका करण्यात सिंहाचा वाटा उचलला. अशा या वीर योद्ध्याची समाधी पन्हाळगडाच्या सुरुवातीलाच पायथ्याशी आहे. महाराजांच्या सुटकेसाठी बाजीप्रभू देशपांडे व बांदलसेना यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. अशा या पावनभूमीला नक्की एकदा तरी भेट द्यावी. अशा या पावनभूमीमध्ये अंबरखाना, तीन दरवाजा, हत्तीमहल, सज्जाकोठी या वास्तू अजून जशा तशा आहेत. यातून त्यावेळच्या कुशल कारागिरांच्या अद्भुत कारागिरीचे दर्शन होते. हा आपल्या वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा पन्हाळगडाच्या सुरुवातीलाच उभारण्यात आला आहे. हा आपल्या वीर शिवा काशीद यांचा पुतळा आहे. जास्त पाऊस असल्या कारणामुळे जास्त काही पाहता आलं नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी उर्वरित पन्हाळगडाचे दर्शन घडवून आणेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.